तेरणा युथ फाउंडेशन म्हणजे युवकांनी युवकांसाठी सुरू केलेली अभिनव सामाजिक चळवळ. धन्यवाद.
काय ध्येय धोरण आपल्याला या उपक्रमात?
हां,
कशासाठी फाउंडेशन तयार केलं आहे?
आपल्या युवकांना चान्स देणं, त्यांचं पर्सनल करिअर पुढे नेणं, तसंच युवकांना चान्स देणं की ते समाजासाठी काय करतील, हे दोन्ही मिळून आपल्याला युथ फाउंडेशन चालवायचं.
कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये काम कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये काम
कोणत्या बहुउद्देश तसंच.
मी जयजीत गादेकर. आज आदिशक्ती श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी, तरुण युवक युवतींना प्रोत्साहन देण्यासाठी तेरणा युथ फाउंडेशन याची मुहूर्तमेढ आज ठेव ठेवलेली आहे. मेघदादा पाटील यांच्या संकल्पनेतून ही संस्था चालणार आहे आणि सामा समाजातल्या विविध क्षेत्रातल्या तरुणांना संघटित करून त्यांची अडीअडचणी सोडवण्याचं काम ही संघटना करेल. मग कला, साहित्य, क्रीडा, शिक शैक्षणिक किंवा जी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात किंवा शेती संबंधित असू द्या किंवा विविध समुपदेशन वेगवेगळ्या तरुणांचं असू द्या, वेगवेगळ्या कारणांसाठी ही संस्था आपण स्थापित करत आहोत.